कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने क्रांती चौक येथे केंद्र सरकारच्या विरोधात भव्य निदर्शने आंदोलन. छत्रपती संभाजीनगर कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने देशभक्ती संपामध्ये सहभागी होत क्रांती चौकामध्ये आज निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. केंद्रीय कामगार संघटना, अखिल भारतीय फेडरेशन आणि स्वतंत्र क्षेत्रीय संघटनांच्या संयुक्त मंचाने चार श्रम संहितांच्या अंमलबजावणीच्या विरोधात व कामगार, कष्टकरी, शेतकरी, सामान्य जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर देशव्यापी एक दिवसीय सार्वत्रिक संप पुकारलाय. या संपामध्ये विविध संघटना सहभागी होऊन केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात आज क्रांती चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली.
केलेला आहे, देशभरात संप आहे, तुमचा काय मुख्य मागणी आहे? म्हणजे आम्हाला प्रश्न विचारा.
आज संपूर्ण देशभर एक दिवसाचा संप पुकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व संयुक्त कृती समिती ही सामील झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कामगार हा रस्त्यावर उतरलेला आहे. ऐतिहासिक असा हा संप राहणार आहे, कारण कामगाराचे जे अधिकार आहेत, जे काही चार श्रम संहिता आणि लोकविधायक हे कामगाराचे हिताचे कायदे नसून हे सरकार भांडवलदाराशी सहमत असून भांडवलदाराचे हे कायदे करत आहे. म्हणून या सरकारला कामगार वर्ग संयुक्त कृती समिती आणि सगळे कामगार दाखवून देतील आणि या सरकारला या संपापुढे आणि ह्या मोर्चापुढे आंदोलनापुढे नमावं लागेल आणि हे कायदे मागे घ्यावाच लागतील असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. जे काही कामगार आहेत, जे कामगार कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत, जे स्कीम स्कीम वर्कर आहे, या स्कीम वर्करला किती किती दिवस काम करावं लागेल स्कीम मध्ये हे सांगता येत नाही. जवळपास वीस वीस वर्ष शालेय पोषण आहाराला झालेले आहेत, आशांना झालेले आहेत, अंगणवाड्यांना झालेले आहेत. ह्या कामगारांना कधी कामगाराचा दर्जा देणार आहे? हे कामगाराचे कामगार कायदे जर बदलले तर हा कामगार कधीही रस्त्यावर उतरू शकणार नाही. अशा पद्धतीचे कायदे सरकार आणत आहे. म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र असे निदर्शने आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करत आहोत आणि पूर्ण देशभर हे निदर्शने चालू आहेत.
तुमचा आजचा संप हा फेल गेलेला आहे, प्रतिसाद भेटलेला नाहीये, तुमच्या संघटना फूट पडलेली असा विरोधकांचा आरोप आहे, कसं बघताय?
असं बिलकुल नाहीये. विरोधक काही सांगतील, परंतु तुम्ही हा मॉब बघत असाल याच्यामध्ये सगळ्या संघटना सामील आहेत, एक अर्धी संघटना नाही. त्यांनी सांगितलेलं आहे, सरकारने आमचं पत्र काढलेलं आहे आम्हाला, म्हणून आम्ही या संपामध्ये सामील होत नाही असं त्यांनी सांगितलं. परंतु तो कामगार आमच्या सोबतच आहे, कुठलाच कामगार संपाच्या विरोधामध्ये नाही आहे. पण सरकार ही जाहिरातबाजी करत आहे. हे गेंड्याच्या कातडीचं जे सरकार आहे हे सरकार मुजोरी करत आहे. हे सगळा मॉब बघा, हा सगळा मॉब दाखवा सरकारला तुम्ही आणि म्हणा मग कोण सामील नाहीये म्हणून सने. म्हणून तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की ह्या सरकारला हे विधेयक परत घ्यावंच लागेल असं मला तुमच्या माध्यमातून.
गेली अकरा वर्ष तुम्ही संप करताय, बंद करताय, सरकार तुम्हाला जुमानत नाही. आता निर्वाणीचा इशारा काय राहील तुमचा?
सरकारने जर हे कायदे मागे घेतले नाही तर ही अशीच जनता रस्त्यावर उतरून तीव्र असा निषेध करेल, रस्त्यावर उतरेल. मग वेळ पडली तर आम्ही जलभरो सुद्धा करू असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं.
रस्त्यावर उतरून फक्त मात्र मग असं वाटत नाही का की संघटना कामगारांचं नुकसान करते.
कामगारांचं नुकसान करत नाही. कामगारांचं नुकसान जर संघटनांनी केलं असतं तर हा कामगार आज संघटनेच्या पाठीमागे उभा राहिलेला नसता. कारण हे सरकार भीती दाखवत आहे. कामगारांना असं वाटत नाही कधी संघटना नुकसान करते. कामगारांच्या मुलाखती घ्या तुम्ही आणि सरकारला ऐकावा की संघटना या कामगारांच्या नुकसानासाठी आहेत का फायद्यासाठी आहे. यांनी जर संघटना केल्या नाही तर स-, काम-, सरकार या कामगाराला विकून खाईल भांडवलदाराकडे. असं, असं मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे.
कामगार एकजुटींचा एकजुटींचा.
माझं नाव comrade Mangal Thombare, C I T U, Chhatrapati Sambhajinagar.
कायदा, कामगारांच्या कल्याणाच्या गोष्टी करणारा कायदा आणि हे सगळं कायदे तुम्ही अचानक रद्द करता आणि चार
आपण दोन हजार चौदा पासून पाहत आहोत, जेव्हापासून मोदी सरकार, भाजप सरकार केंद्रात आलेला आहे, कामगार, शेतकरी, श्रमिक, महिला, विद्यार्थी, युवक, आदिवासी यांच्यावरचे हल्ले वाढलेले आहेत. बटेंगे तो कटेंगे हा त्यांचा नारा होता. लोकांना वाटलं हिंदूच्या विरोधात बोलतायत, त्यांना वाटलं मुसलमानाच्या विरोधात बोलतायत, परंतु त्यांच्या पोटात काय होतं ते आता ओठावर आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही हिंदू मुसलमान जर म्हणून वाटले गेलात तर तुम्हाला महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार करून तुम्हाला कापू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि हेच आपल्याला कापण्यासाठी, सर्व कामगारांना कापण्यासाठी त्यांनी नवीन कामगार कायदा आणलेला आहे. या कायद्यामध्ये कामगाराला केव्हाही कामावरून काढ-, काढता येईल अशा प्रकारची तरतूद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून जे जुने कामगार कायदे मिळालेले होते त्या कामगार कायद्यामध्ये दोनशे चाळीस दिवस तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला परमनंट करावं लागायचं. हा ही जी कामगाराची तरतूद होती ती काढून आता नव्या कायद्यामध्ये केव्हाही तुम्हाला कामावरून काढता येईल अशी तरतूद त्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळं आज नऊ जुलै रोजी सर्व केंद्रीय कामगार संघटना, यामध्ये आमचे बी एस एन एल कामगार असतील, एल I C कामगार असतील, आमचे बँक कामगार असतील, आमचे रेल्वे कामगार असतील, आमच्या सर्व कारखान्यामधील कामगार असतील आणि सर्व सर्व योजना कर्मचारी असतील, अंगणवाडी बालवाडी असतील, हे सर्व एकत्र येऊन या केंद्र सरकारच्या विरुद्ध एक एकजूट झालेले आहेत. बँकेचं खाजगीकरण चालू आहे. एल I C मध्ये आता त्यांनी जी एस टी आणलेला आहे. एल I C एवढंच एक आपलं हे होतं की मेल्यानंतर एक चेक यायचा, आता या मर-, मेल्यानंतर पण आपल्याला चेक मिळणार नाही, याचंही खाजगीकरण होईल. एवढं त्यांनी म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम या केंद्र सरकारनं चालवलेलं आहे, याचा आम्ही विरोध करीत आहोत. या ठिकाणी आमच्या सी टू आहे, आयटक आहे, बी एम एस आहे, इंटक आहे, आमची ए I B A आहे, एल I C ची युनियन आहे, त्याचबरोबर बी एस एन एल ची युनियन आहे, सर्व केंद्रीय कामगार संघटना आणि त्याचबरोबर सर्व कामगार संघटना, सिमेंट्स कामगार संघटना, सर्व कामगार संघटना या ठिकाणी एकत्रित आलेल्या आहेत. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ.